मेवणीसाठी जोडलंय गाणं ग, मेवणीसाठी जोडलंय गाणं. आणि नाशिक जिल्ह्यात केलं येणं ग, नाशिक जिल्ह्यात केलं येणं. लय बाई जीवाला जपायच्या, माय पलंगावरती झोपायच्या. जेवून बसली राजाची राणी ग, जेवून बसली राजाची राणी. आणि भावाला माझ्या सांगती पाणी ग, भावाला माझ्या सांगती पाणी. आणि नाही ही गोट वापायची, माय पलंगावरती झोपायची. नाही ही गोट वापायची व पलंगावरती झोपायची. लय बाई जीवाला जपायची ग, पलंगावरती झोपायची. थोडंफार कर्जा जीवाचं याम, थोडंफार कर्जा जीवाचं याम. आणि मुखात घ्या जाऊ हरीचे नाम, मुखात घ्या जाऊ हरीचे नाम. लय बाई जीवाला जपायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. लय आत्याची लेक मेवणी माझी ग, आत्याची लेक मेवणी माझी. चाठवायाला होईना राजीन, चाठवायाला होईना राजी. लय बाई जीवाला जपायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. लय बाई जीवाला जपायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. म्हणी हातपाय माझे झाले जडन, हातपाय माझे झाले जड. आणि म्हणी जेवण मला लागन गोड ग, जेवण मला लागन गोड. बाई तुपात अंजीर चाखायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. बाई तुपात अंजीर चाखायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. कामाचा कटाळा लय बाईला, म्हणी गॅस पेटून देते तुला न, गॅस पेटून देते तुला. चांगला चहा कर बाई मला न, चांगला चहा कर बाई मला. आणि लय बाई जीवाला जपायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. स्वयंपाक केला मी वरण भात न, स्वयंपाक केला मी वरण भात. आणि लटकच म्हणी मी नाही खात ग, लटकच म्हणी मी नाही खात. आणि तुपाची वाटी चाफायच्या बाई, पलंगावरती झोपायच्या. तुपाची वाटी चाफायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. मी पुरणपोळी केली गोड ग, पुरणपोळी केली ना गोड. मी पुरणपोळी केली बाई गोड ग, पुरणपोळी केली बाई गोड. आणि म्हणत्या मला अजून वाढ ग, म्हणत्या मला अजून वाढ. आणि भज्याची वाटी चाफायच्या बाई, पलंगावरती झोपायच्या. भज्याची वाटी चाफायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. लय बाई जीवाला जपायच्या ग, पलंगावरती झोपायच्या. जेवून बसली राजाची राणी ग, जेवून बसली राजाची राणी. आणि भावाला माझ्या सांगती पाणी ग, भावाला माझ्या सांगती पाणी. आणि नाही ही गोट वापायची, माय पलंगावरती झोपायची.
नाही ही गोट वापायची व पलंगावरती झोपायची, लय बाई जीवाला जपायची ग पलंगावरती झोपायची.
आई, या पाहुण्याला पण व्यायाम सांगायचा खूप गरजेचं आहे.
वाढले पक्के आमचं काही.
ह्या माझ्या आत्याची लेक आहे आणि मी त्याच्या मामाची मुलगी आहे. आणि आमचं आत्या बहिणीचं नातं आहे दोघीचं आणि मेवणी मेवणीचं पण नातं आहे.
बरं झाली आली मला गाणं म्हणायला, तो गाण्याची वाटच पाहत होते मी.
असं नादर नादर व्यवस्थित म्हणली.
पिंपळच आहे ना आपले?
हा, हे काय
हा, टाकळी पिंपळ. चांदवड,
पिंपळच नाही, पिंपळद.
पिंपळ.
चांदवड पिंपळ.
सांगा कसं वाटलं एकदम इथला पाहुणचार?
चांदवड पिंपळात नाही टाकळी. एकदम मस्त.
हा, बहिणीचा गावाचा पाहुणचार.
फक्त माझा जीव कमी गुंततो चांगला बाकी.
हा, म्हणजे ह्या दोघीच एकमेकीत जास्त जीव आहे.
जास्त आहे हा. आणि माझ्यात कमी आहे.
हा, तुम्ही थोडं थोडं.
नाही, मी थोडी दूरची.
नाही, नाही, आमचं खूप जीव आहे तुझ्यामध्ये, तुझ्यासारखं
अच्छा अच्छा.
हा.
आमच्यासारखा जीव तुझ्यात कोणाचाच नाहीये.
बरं, यांचं गीत कसं वाटलं?
माझ्या मी फक्त
गीत एकमेकीचं कसं वाटलं तुम्हाला?
एकदम
एकदम मस्त.
ऐ,
मस्त, एकदम छान वाटलं.
हा.
मला भेटायला आली, मला एकदम मस्त वाटलं, थोडी गळ्यात पडून घे.
मला भेटायला आली एवढ्या लांबून, मला चांगलं वाटलं.
मंडळी, नाशिक जिल्ह्यातील पिंपळद येथील हा संपूर्ण व्लॉग जर बघायचा असेल तुम्हाला तर कमेंट करा. तुम्ही जर कमेंट केलं तर नक्कीच हा व्हिडिओ आपण उद्या अपलोड करू.